महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्व.
नाशिक दीपक जाधव यांच्या अपघाती मृत्यूनंतर कुटुंबीय संतप्त, आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी रास्ता रोको. नाशिक येथील अंबड औद्योगिक वसाहतीत काम करणारे कामगार दीपक जाधव यांचा काल अपघाती मृत्यू झालाय. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असला तरी संशयित आरोपींना अद्याप अटक न झाल्याने कुटुंबीय व नातेवाईकांमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी या मागणीसाठी संतप्त कुटुंबीय व नातेवाईकांनी भोळेनगर, वडनेर, नाशिक परिसरात रास्ता रोको आंदोलन केले. जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी ठाम भूमिका आंदोलकांनी घेतल्यामुळे प्रशासनाची चांगलीच दमछाक झाली. या आंदोलनामुळे काही काळ परिसरातील वाहतूक पूर्णतः ठप्प झाली. त्यामुळे नागरिकांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागला. दरम्यान आंदोलनस्थळी आमदार सरोज आहेर यांनी भेट देत कुटुंबीय व नातेवाईकांशी चर्चा केली. त्यांनी पोलीस प्रशासनाकडून योग्य ती कारवाई करण्यात येईल असे आश्वासन देत कुटुंबियांची समजूत काढली. त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले आणि वाहतूक सुरळीत करण्यात आली. या घटनेमुळे औद्योगिक परिसरातील कामगारांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून आरोपींवर तात्काळ कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, नाशिक.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती.